भ्रष्टाचाराला ठेकेदारांपेक्षा अधिकारी हे जास्त जबाबदार आहेत. जर या अधिकाऱ्यांनी बोगस बिलं काढायला सहकार्य केलं नसतं तर कुठल्याही ठेकेदाराला बोगस बिलं मिळाली नसती. ज्या अर्थी अधिकारी विकले गेले त्याच अर्थी ठेकेदारांनी बोगस कागदपत्र जमा केली. म्हणजे मोठ्या प्रमाणावर बोगस बिलं निघण्याचं एकमेव कारण की या भ्रष्टाचारामध्ये अधिकारी हे सामील आहेत. म्हणजे ठेकेदारावर कारवाई करायच्या आधी या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांनी जी काही हरामाची पापाची संपत्ती जमा केली ना ती संपत्ती शासन जमा केली पाहिजे. आणि ज्या कारणासाठी पैसे खाल्ले, उदाहरणार्थ ज्या रस्त्याचं बोगस बिल काढलंय तो रस्ता त्यांची प्रॉपर्टी विकून तो केला गेला पाहिजे. म्हणजे अधिकारी ज्या दिवशी सुधारतील, ज्या दिवशी अधिकारी टक्केवारी घेणार नाही, ते लाच घेणार नाही, ते ठेकेदारांचे लाचार होणार नाही, त्या दिवशी हा भ्रष्टाचार कायमस्वरूपी बंद होईल.